त्यानंतर संजय राऊतांनी याची माहिती उद्धव ठाकरेंना दिली आणि त्यानंतर राज ठाकरे थेट मातोश्रीवर पोहोचले.
दोघांनी गप्पा मारल्या. सन्मान्य राजसाहेबांनी सन्माननीय हिंदू सम्राट बाळासाहेबांचा आशीर्वाद घेतला आणि ह्यालाच म्हणतात महाराष्ट्राची संस्कृती आणि संस्कार. आणि हाच आम्हा सगळ्यांना, मी महाराष्ट्र सैनिक म्हणणार नाही, आम्हा सगळ्यांना, संपूर्ण महाराष्ट्र जनतेला हा आनंद झाला असेल, कारण हे जे नातं थोडं लांब गेलं होतं ते नक्कीच ह्या निमित्ताने जवळ आलं.
राज ठाकरेंनी मातोश्रीवर जात शुभेच्छा दिल्यानंतर उद्धव ठाकरेंनी मला खूप आनंद वाटला अशी प्रतिक्रियाही दिली आहे.
आज बऱ्याच वर्षानंतर राज घरी येऊन त्यांनी मला शुभेच्छा दिल्या, त्याच्यामुळे साहजिकच आहे. परत सांगतो की आपल्या एक भाषेमध्ये एक शब्दप्रयोग आहे द्विगुण, द्विगुणित, त्याच्यापेक्षा कित्येक पटीने आजचा आनंद हा माझा कैक पटीने.
तर मातोश्रीवर झालेली ही भेट दोन भावाभावांची भेट झाली अशी प्रतिक्रिया भाजप नेते गिरीश महाजनांनी दिली आहे.
आज उद्धवजीचा वाढदिवस आहे, खूप त्यांना मनापासून शुभेच्छा. आणि आपण म्हणताय ते भेटले ते भेटले, चांगलं आहे ना, काय वाईट आहे. पण वाढदिवस असा एक प्रसंग असतो की त्यावेळेला सगळं मनमिटाव करून आम्ही एकमेकांविषयी जी वस्तुस्थिती आहे, जे सत्य आहे ते बोलत असतो.
पुण्यातील खराडी भागात रेव पार्टीवर पोलिसांनी छापेमारी केली. रेव पार्टीत खडसेंचे जावई प्रांजल खेवलकर हेही सहभागी होते. रेव पार्टीत 2.7 ग्रॅम कोकेन सदृश, 70 ग्रॅम गांजा सदृश पदार्थ आढळल्याची पोलिसांनी माहिती दिली आहे.
रेव पार्टी प्रकरणी एकनाथ खडसेंचे जावई आणि रोहिणी खडसेंचे पती प्रांजल खेवलकर यांना पुणे पोलिसांनी अटक केली. पुण्यातील खराडी परिसरातील एका हॉटेलवर पुणे पोलिसांनी छापा मारला. या छाप्यादरम्यान गांजा सदृश्य पदार्थ, दारूच्या बाटल्या आणि हुक्का पॉट सापडल्याचं पुणे पोलिसांनी सांगितलंय. या पार्टीत एकनाथ खडसेंच्या जावयासह 4 पुरुष आणि 3 महिला आढळून आल्या.
काही आरोपी हे आपल्या ताब्यात घेण्यात आलेले आहेत. त्या आरोपींची नावे ही खालीलप्रमाणे आहेत. प्रांजल खेवलकर वय 41, निखिल पोपटाणी, समीर सय्यद, सचिन भोंबे, श्रीपाद यादव, तसेच त्यामध्ये 2 महिला आढळून आलेल्या आहेत.
ज्या हॉटेलमध्ये पार्टी झाली त्या हॉटेलचं बुकिंग प्रांजल खेवलकर यांच्या नावावर असल्याचं समोर आलंय. या प्रकरणात पोलिसांनी प्रामाणिकपणे तपास करावा अशी प्रतिक्रिया एकनाथ खडसेंनी दिली.
गेल्या काही दिवसामध्ये जे वातावरण सुरू आहे त्या वातावरणानुसार असं काही घडू शकतं याचा अंदाज थोडा थोडा मला येत होता. आणि ह्याच्यामध्ये काही जावई असो का अन्य कोणी असो, जर दोषी असेल तर शासन झालं पाहिजे.
अरे बाप, मग त्यांनी यांना अलर्ट करत होतो ना जावई बापूंना.
त्यांनी त्याला सांगायचं होतं की बाबा थोडंसं असं सांभाळा, असं होण्याची शक्यता आहे. मला वाटतं या गोष्टीला कुठे अर्थ नाही आहे. जे झालंय ते आपण मान्य केलं पाहिजे आणि ठीक आहे, तपासाचा भाग आहे हा. कोणी चूक केली असेल तर ते गळ्यात पडेल.
सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये चांगलीच जुंपली आहे.
गिरीश महाजन नावाचा हा जो सांड आहे हा मोकाट सुटलेला आहे आणि याला जर आवरलं नाही, या अशा प्रवृत्ती ज्या आहेत, यंत्रणांचा खोटा वापर करून राजकीय विरोधकांना बदनाम करणाऱ्या, आम्ही त्यातून गेलेलो आहोत ना. आमच्याकडे ईडी, सीबीआय सगळं पाठवून झालं खोट्या गुन्ह्यांमध्ये.
लोकांत सुद्धा मी कुठे मारामारी करतो रोज उठून? मी कोणाला कधी मारलं? मी काय गुंड वाटतो त्यांना? आता काय वाटतं म्हणजे कोणाला मारलं का कोणाला ठेवलं? बाबा माझं तो काम नाही माझं ते. एखादी केस आहे का माझ्यावर कोणाला मारलं का बडवलं म्हणून?
मला वाटतं नैतिक जबाबदारी स्वीकारून रोहिणीताईंनी सुद्धा राजीनामा द्यायला पाहिजे. आणि आता खडसेंच्या जो भंपकपणा आहे तो या निमित्तानं पुढे आलेला आहे. काही लोक राजकीय सूडभावना अशा प्रकारचं दुर्दैव आहे की काही महिला सामाजिक कार्यकर्ता बोलतायत. आता रेव पार्टीला काय आम्ही जायला सांगितलं का?
रेव पार्टीचा बनाव करून ज्या पद्धतीने खडसेंचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जातोय, याचा आम्ही निव्वळ राजकीय पक्ष म्हणून नाही तर महाराष्ट्राची सामान्य जनता म्हणून अत्यंत निषेध नोंदवत या सगळ्याची निंदा करतोय.
मी पण हे माध्यमातच पाहिलं, कारण आपण स्वतः बघितलं, मी सकाळपासून कार्यक्रमांमध्ये आहे, त्यामुळे मला त्याचं ॲक्च्युअल ब्रीफिंग काही अजून घेता आलेलं नाही. पण जे माध्यमात दिसलंय त्याच्यामध्ये पोलिसांनी एक रेव पार्टी बस्ट केलेली आहे, त्याच्यामध्ये काही लोक सापडलेले आहेत, त्याच्यामध्ये काही ड्रग्ज वगैरे सापडलेले आहेत. आता मी पूर्ण याचं ब्रीफिंग ज्यावेळेस घेईल त्यावर याच्यावर बोलू शकेल, पण प्राथमिकदृष्ट्या अशा प्रकारचा गुन्हा घडलेला त्या ठिकाणी दिसतोय.
डान्स बार प्रकरणात आरोपींची राळ उठलेल्या योगेश कदम यांची उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पाठराखण केली. योगेश, चिंता करू नको, मी तुझ्या पाठीशी आहे, असं वक्तव्य एकनाथ शिंदेंनी केले. तर डान्स बार प्रकरणावरून रामदास कदम, अनिल परबांवर टीका केली. आम्ही डान्स बार चालवणारे नाही, आम्ही तरुणांना रोजगार देणारे आहोत, असं रामदास कदम यांनी म्हटलंय.
खोर जर दुसऱ्याला चोर म्हणायला लागले तर कसं व्हायचं? कफन चोर, डांबर चोर, खिचडी चोर, मिठीतला गाळ चोर, असे किती लोक आहेत. मी आपल्याला एवढं सांगतो योगेश, काही चिंता करू नको, डिस्टर्ब होण्याचं कारण नाही, काम करायचं आहे. तुझ्या मागे भाईत आहे, पण अख्खी शिवसेना आणि हा एकनाथ शिंदे खंबीरपणे उभा आहे.
अरे कसं डान्स बार? डान्स बार चालवणारी अवकाश आमची नाही. आम्ही लोकांचे संसार उद्ध्वस्त करत नाही, आम्ही लोकांचे संसार उभे करतो, ते आमचे आव्हान आहे. चालवायला दिलेल्या एखाद्या माणसाने कोणाची चूक केली असेल, काय त्याला म्हणतात, काळा जांभूळ ना, नाही टकल्या बेडूक, आणि आज दापोलीला यायचं, दापोलीला.
वंचित मोठ्या पदावर जातात याचा काही जणांना त्रास होतो असं